राणी सोनार, सावतामाळी, गोरा कुंभार, एकनाथ महाराज, नामदेव महाराज, संत जनाबाई, संत मीराबाई, अशा थोर साधू संतांनी आई जगदंबेचा गोंधळ सिद्ध करून दाखवलेला आहे.
दाखवलेला आहे.
गोंधळ म्हणजे काय? गोंधळ कशाला म्हणतात?
लो लो
तर गोंधळ कशाला म्हणतात?
कशाला म्हणतात? जनाबाईने आपल्या अभंगातून सिद्ध केलेलं आहे ते कशा प्रकारे? असं लो लो लागला आंबेचा, लो लो लागला आंबेचा, लो लो लागला आंबेचा, लागला आंबेचा, लो लो लागला आंबेचा, लो लो लागला आंबेचा.
विठाबाई आनंदीचा, विठाबाई आनंदीचा,
लो लागला आंबेचा, लो लागला आंबेचा, लो लागला आंबेचा. गोणाईना नवस केला, गोणाईना नवस केला, आई पोटी पुत्रा द्यावे मला, लो लो लागला आंबेचा, लो लो लागला आंबेचा, लो लो लागला आंबेचा. दामा शेटी हाडुशला, दामा शेटी हाडुशला, जणाईचा आनंद झाला, जणाईचा आनंद झाला, लो लो लागला आंबेचा, लो लो लागला आंबेचा, लो लो लागला आंबेचा.
कारण मुलगा झाला किंवा मुलगी झाली, कुठल्या आई वडिलांना हर्ष होत नाही.
होत नाही.
तुझा देव्हारा मांडीला, प्रेम चांदवा दिला, ज्ञान गादी दिली बैसवया वरी बैस.
करी कृपा, करी कृपा, करी कृपा, सुख साकारू.
माऊली ज्ञानेश्वर महाराज शेवटच्या अध्यायामध्ये काय सांगताय?
काय सांगत आहे?
हा सुखाचा सागर आहे, ज्याला कळेल त्याला, नाहीतर आंधळ्याशी जन अवघेचे आंधळे,
सागर आहे त्याला, कारण आपणाशी डोळे दृष्टी नाही,
डोळे असून सुद्धा हल्ली माणसाला दिसत नाही.
दिसत नाही,
कारण रोग्याविषयी बोलले लागे मिष्टान्न, कारण तोंडात चव.
सव नाही,
एखादा रोगी असतो, त्याच्या पुढे पाची पाकवान जरी वाढलं तरी त्याला त्याची चव कळणार त्याला हात जोडून विनंती केली की आई मला काही नको,
कळणार नाही, काही नको.
काही दे, पाहू दे, पाहू दे, पाय तुझे पाहू दे, खरंच अंबाबाई चरण तुझे पाहू दे, पाय तुझे पाहू अंबाबाई चरण तुझे पाहू दे.
पाय तुझे पाहू दे अंबाबाई, चरण तुझे पाहू दे. पाय तुझे पाहू दे अंबाबाई, चरण तुझे पाहू दे.
तू नवदुर्गा अंबा काली, तू नवदुर्गा अंबा काली, तू नवदुर्गा अंबा काली, दैत्य मारून घाली तू पाया खाली.
दैत्य मारून घाली पाया खाली, दैत्य मारून घाली पाया खाली,
तू नवदुर्गा अंबा काली, दैत्य मारून घाली तू पाया खाली.
दैत्य मारून घाली पाया खाली, दैत्य मारून घाली पाया खाली.
आई लक्ष्मीच्या पावलान ये, आई यमाई माऊली अंबाबाई. माझ्या घरी आई लक्ष्मीच्या पावलान ये, पाय तुझे पाहू दे अंबाबाई, चरण तुझे पाहू दे.
हा पाय तुझे पाहू दे अंबाबाई, चरण तुझे पाहू दे. पाय तुझे पाहू दे अंबाबाई, चरण तुझे पाहू दे.
महिमा.